चेन्नई एक्सप्रेसवर वाशिंबेजवळ दगडफेक. मध्य रेल्वे सोलापूर विभागातील पारेवाडी ते वाशिंबे, तालुका करमाळा दरम्यान चेन्नई एक्सप्रेसवर दगडफेकीची घटना शनिवार दिनांक 11 जानेवारी रोजी सायंकाळी 7:30च्या दरम्यान घडलेली आहे. या घटनेत काच लागून एक प्रवासी किरकोळ जखमी झाला आहे. मुंबईहून निघालेली चेन्नई एक्सप्रेस गाडी क्रमांक 22159 शनिवारी सायंकाळी पारेवाडी ते वाशिंबे स्थानकादरम्यान आली असता अज्ञात व्यक्तीने रेल्वेच्या अपंग कोचवर दगडफेक केल्याची घटना घडली. याबाबत माहिती मिळताच रेल्वे पोलीस हवालदार VB Ghumanwad यांनी अपंग कोचमधील प्रवाशांकडे चौकशी केली. यावेळी एक दगड खिडकीवर आदळल्याचे प्रवाशांनी सांगितले. या घटनेत कोणालाही दुखापत झाली नाही. मात्र अनिकेत लहामुने नावाच्या प्रवाशाला कुर्डवाडी स्थानकावर उतरायचे होते. या प्रवाशाने खिडकी उघडताना त्याला खिडकीची फुटलेली काच लागली. यात अनिकेत लहामुने किरकोळ जखमी झाले आहेत. त्यांच्यावर कुर्डवाडी स्थानकावर प्रथमोपचार करण्यात आल्याची माहिती हवालदार घुमनवाड यांनी दिलेली आहे.
तर मग तुम्हाला हॉस्पिटलला जायचं का? हॉस्पिटलला जायचं का ना? हां हां, ते ड्रेसिंग करूया. हां.
हाँ, भेजा मैंने.
हाँ.
अंदर से देखो, अंदर से.
ये इधर से पत्थर आके इधर लग गया.
हाँ हाँ, ये खुला रखा था क्या?
वो इधर लगा पहले, फिर इधर नहीं, वीडियो बना लिया हम लोग ने.
कांच नीचे इधर लग गया.
हाँ हाँ, ठीक.
आपको सेंड करेंगे.
ठीक ठीक ठीक.
अरे वो वीडियो देखो.
क्या क्या है, अभी हमको भी थोड़ा अटेंड करके ये करना पड़ेगा ना. हाँ? ये इथं, हा, एक मिनिट साहब.
वाशिंबे दरम्यान 6:40 गाडी सोडा.
चला, ठीक आहे मग. हा, तुमचं काय नसेल तर पुन्हा तर तुम्हाला आता हे केलं असतं ना, हाताला लागलं ना.
ऑफिसला जावा ते मी बोलले.
हा.
इनको पट्टी वगैरह करके दो.
हा, ठीक ठीक, पट्टी करून देऊ. हा.